ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
इचलकरंजीत हजामत महागली, केस कटिंगसाठी शंभर रुपये, दाढीसाठी साठ रुपये मोजावे लागणार. इचलकरंजी शहर व परिसरात नाभिक सेवा संघ यांच्या वतीनं संतसेना महाराज मंदिर विक्रमनगर येथे दरवाढीसाठी विशेष सर्वसाधारण सभा झाली. यावेळी वाढती महागाई लक्षात घेता हजामतीच्या दरात वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. त्यामुळे आता केस कापण्यासाठी शंभर तर साधी दाढी करण्यासाठी साठ रुपये मोजावे लागणार आहेत.
सभेसाठी प्रमुख पाहुणे म्हणून मार्वलस सलून अँड अकॅडमी पुणेचे उमेश जगताप उपस्थित होते. त्यांनी सलून व्यवसायाचे बदलते स्वरूप आणि व्यवसाय वाढीसाठी घ्यावयाची काळजी यावर मार्गदर्शन केलं. सभेमध्ये संस्थेच्या नियमांच्या संदर्भात तसेच दरवाढ शंभर टक्के राबवण्याचं आवाहन अध्यक्ष सुनील इंगळे यांनी केलं. त्याचबरोबर दरवाढी संदर्भात संदीप सपकाळ, ओमकार सूर्यवंशी, विनय यादव, अमित शिंगे, निलेश चव्हाण, रोहित इंगळे यांनी मनोगत व्यक्त केलं. टाळ्यांच्या गजरात एकमताने नवीन वाढीव दरवाढीचा ठराव मंजूर केला. शनिवारी एक जूनपासून नवीन दरवाढ लागू करण्यात येणार आहे. यावेळी कृष्णात साळुंखे, सुखाणू समिती सदस्य रवींद्र क्षीरसागर, भारत मर्दाणे, बाबुराव जाधव, जनार्दन सूर्यवंशी, उपाध्यक्ष आनंदा कीर्तने, मारुती काशीद, जयसिंग सपकाळ, जयसिंग संकपाळ, पप्पू वणे, खजिनदार हिंदुराव राऊत, सागर शिंगे, सेक्रेटरी प्रवीण जाधव, प्रमोद शिंगे, संपर्क प्रमुख राहुल माने, प्रसिद्धी प्रमुख संतोष म्हेत्रे, महेश यादव व सर्व संचालक मंडळ सभासद उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विठ्ठल बिरांजे, इचलकरंजी.